पंचवीस तारखेला महादेव मुंडे प्रकरणात न्याय मिळावा यासाठी अ, भोपळा आणि कनेरवाडी ग्रामस्थांच्या वतीने रास्ता रोको करण्यात येणार आहे. काय आज निवेदन देण्यात आलं?
भोपळा आणि कनेरवाडी नाही, सासर आणि माहेर माहेर. कनेरवाडी हे त्यांचं माहेर आहे, ते आमच्या भगिनीत, आणि भोपळा हे त्यांचं सासर आहे. म्हणून सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी मिळून या प्रकरणातल्या आरोपींना अटक करावं आणि यासाठी स्थापना करावं, या मागणीसाठी आमचं रस्ता रोको सकाळी अकरा वाजता पंचवीस तारखेला आहे. तसं आम्ही निवेदन रीतसर कलेक्टर, एस पी, मुख्यमंत्री यांना दिलेलं आहे.
अ, या प्रकरणात अ, बघितलं तर आपण अजूनही आरोपी निष्पन्न झालेले नाहीये. यामुळे स्वतः स्वतः कनेरवाडी ग्रामस्थ आक्रमक झालेले दिसत आहेत.
कनेरवाडी ग्रामस्थांनी यापूर्वी यापूर्वी परळी बंद केली होती आणि परळी बंद करून पण काही त्याचा उपयोग झाला नाही, त्याचा परिणाम झाला नाही, आरोपीला अटक झाली नाही किंवा एस आय टी नेमली नाही. म्हणून आता पंचवीस तारखेला एस आय टी नेमा आणि आरोपीला तात्काळ अटक करा यासाठी कनेरवाडी आणि भोपला म्हणजे माहेर आणि सासर यांच्या सर्व मिळून, सर्व पक्षीय सर्व लोकांनी मिळून रस्ता रोको करायचं ठरवलेलं आहे. तसे आम्ही निवेदन दिलेले आहेत आणि प अकरा तारखेला आपलं पंचवीस तारखेला अकरा वाजता आमचा रस्ता रोको होणार आहे. आम्ही सगळ्याला आवाहन करतो रस्ता रोकोसाठी या. आम्ही पत्रकार बांधवासुद्धा करू आव्हान देतो, विनंती करतो तुम्ही पण अकरा वाजता तिथं या आणि या खुनाचा तपास लागला पाहिजे यासाठी तुमचं सर्वांचं सहकार्य पाहिजे. आम्ही इथं रस्ता रोको करू, आंदोलन करू, पण तुम्ही बी हे मीडिया ट्रायल झाली पाहिजे, महाराष्ट्रात लोकांना कळालं पाहिजे की मर्डर झाला कसा, त्याचा तपास का लागला नाही, एस आय टी का नेमली नाही, या अनेक प्रश्नाचे उत्तर अकरा पंचवीस तारखेला अकरा वाजता तुमच्या माध्यमातून आम्हाला मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.